सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
अ, सर्वांना सर्वप्रथम जय महाराष्ट्र. अ, तुमचं स्वागत आहे सर्वांचं या आपल्या MAHARASHTRA I A S नावाच्या यूट्यूब चॅनलवर. अ, तुम्हाला माहिती आहे की आपण अ, भारतीय पॉलिटीला, अर्थकारणाला आणि एकूणच समाज जीवनाला कलाटणी देणारे जे प्रमुख विषय असतात त्याचं सखोल विश्लेषण अ, या आपल्या सिरीजमध्ये करत असतो नेहमी. अ, मागे बरेचसे टॉपिक आपण त्यात कव्हर केले आणि अ, आजचा एक विशेष टॉपिक आहे. मला वाटतं कदाचित हा अ, आपण घेतलेल्या सर्व सिरीजमधला सर्वात अ, महत्त्वाचा आणि अ, भारतीय राजकारणाला एकूणच कलाटणी देणारा असा विषय आहे. दोन दिवसापासून सर्वत्र मीडियामध्ये याची चर्चा सुरू आहे आणि विशेष करून अ, महाराष्ट्राची जी राजनीती आहे अ, तिला कुठल्या परिप्रेक्ष्यात तिची आता ग्रोथ होणार आहे आणि यापुढे तिचा अ, तिचा मार्ग कसा असणार आहे, अ, याच्या याचे काही संकेत अ, ही केस सोडून गेली आहे. आपल्या सर्वांना कल्पनाच आहे की अ, शिवसेनेमध्ये दोन हजार बावीसला बावीस जूनला अ, एक उभी अ, फूट पडली. अ, दोन गटात तिची विभागणी झाली. अ, एक शिंदे गट अ, जो एकनाथराव शिंदे साहेबांच्या अ, नेतृत्वात होता आणि दुसरा म्हणजे अ, उद्धव साहेब ठाकरेंच्या नेतृत्वात जो गट होता तो अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, अशी अ, ती विभागणी झाली. आणि त्यानंतर कालच अ, तिच्यावर जे विधानसभेचे अध्यक्ष आहे राहुल नार्वेकर साहेब अ, त्यांनी आपला निवाडा दिला. अ, एक क्वासी ज्युडिशियल बॉडी ज्याला म्हणतात, अ, अर्ध न्यायिक अ, ते खंडपीठ अ, होतं नार्वेकरांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांनी एक फार लांब लचक असा दोन अ, दोन घंट्यांचा साधारण एक निवाडा दिला. अ, त्यामध्ये आणखी एक गोष्ट म्हणजे अशी की जो जो आपल्याला जो लांब निवाडा वाटला अ, तो ॲक्च्युली त्याचा फक्त ऑपरेटिंग पार्ट होता आणि ओरिजिनल निवाडा साधारण अ, बराच लांबही असेल. अ, तर त्या मुद्द्याची आपण आज विशेष म्हणजे चर्चा करू. अ, सर्वांना सर्वप्रथम हे डिस्क्लेमर मी देऊ इच्छितो की अ, तुम्हाला तसं माहीतच आहे की हे चॅनल आपण कम्प्लिटली प्रबोधनाच्या दृष्टीनं आणि विश्लेषणात्मक अ, मांडणीतून सुरू केलं आहे आणि अ, अ, जे UPSC किंवा M P S सीचे जे ॲस्पिरंट्स आहेत अ, त्यांना एक अ, विश्लेषणात्मक दृष्टिकोन मिळावा, काही स्टोरीचे इन्साइट्स मिळावे, जेवढं मला माहिती आहे किंवा अ, जेवढा मी रिसर्च केला आहे त्यातून अ, माझ्या मित्रांचाही फायदा व्हावा, त्यातून आपली ही सिरीज आहे. अ, त्यामुळे आपल्याला कुठल्याही अ, राजनैतिक पक्षाशी कर्तव्य नाही. अ, हे कम्प्लिटली कॉन्स्टिट्युशनली ज्या गोष्टी व्हॅलिड आहेत किंवा अ, एक संविधानिक चष्म्यातून पाहण्याची जी अ, दृष्टी असते ती कुठेतरी आपली डेव्हलप झाली पाहिजे आणि एक ॲस्पिरंटच्या दृष्टिकोनातून, आणि मी तर पुढे जाऊन असं म्हणेल की अ, एक सुजाण नागरिक ज्याला आपण अ, आपल्या संविधान घटनापीठात इन्फॉर्म्ड सिटिझनरी असं म्हटलेलं आहे, तर ते सुजाण नागरिकत्व आपल्याला येण्यासाठी आपल्याला कुठल्याही गोष्टीचे इन्साइट्स माहिती असणं आवश्यक आहे, तेव्हाच आपण या देशाचे खरे नागरिक ठरू असं मला वाटतं. मित्रांनो, एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं, तुम्हाला माहित आहे की एकोणीसशे पस्तीस मध्ये जो इंडियन कॉन्स्टिट्युशनल ऍक्ट बनवण्यात आला होता तो फार विस्तृत होता. त्यालाही बॅकग्राऊंड होतं एकोणीसशे नऊच्या आणि एकोणीसशे एकोणीसच्या जे मार्ले मिंटो सुधारणा असेल किंवा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा असेल त्याचं, आणि एकोणीसशे पस्तीस मध्ये तो तयार झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत स्वतंत्र झाला आणि त्याच्यानंतर एकोणीसशे पन्नास मध्ये आपल्याला माहिती आहे की भारताची घटना लागू झाली. आपण ऍक्च्युली जी पॉलिटिकल सिस्टम अडॅप्ट केला आहे किंवा पॉलिटिक्समधून लेजिस्लेचर कसं बाहेर येणार याचं जो सिस्टम आहे याच्यावर खूप सारा मंथन त्यावेळेस घटना समितीमध्ये झालं होतं. बरेचसे मॉडेल आपल्यासमोर होते, जसे युएसएचं प्रेसिडेन्शियल मॉडेल होतं आणि युकेचं प्राईम मिनिस्टर मॉडेल जे आहे ज्याला आपण सर्वार्थाने वेस्टमिन्स्टर मॉडेल असं पॉलिटिकल सायन्समध्ये म्हणतो, तर ते एक मॉडेल होतं. तर खूप त्याच्यावर विचार मंथन झाला आणि सरते शेवटी आपण मग वेस्टमिन्स्टर मॉडेल जे आहे युकेचं, कारण त्यावर एकतर त्यांचा खूप प्रभाव आपल्यावर होता आणि बऱ्याच काळापासून आपल्याकडे रुळली असल्यामुळे त्याचा एक सराव भारतीयांना आधीच होता आणि ते त्यांना पॉलिटिकली आणि मॉरली करेक्ट सिस्टम देखील वाटलं. घटनाकारांनी असा विचार केला की जी आपली जी डायव्हर्सिटी आहे त्याला जर न्याय द्यायचा असेल तर वेस्टमिन्स्टर मॉडेल हे रादर मोर करेक्ट ठरेल. तर ते त्यांनी त्यांनी अवलंबलं. त्याच्यामध्ये वेस्टमिन्स्टर मॉडेलमध्ये ज्या पॉलिटिकल पार्टीज असतात त्या कॉम्पीट करतात आणि त्याच्यामध्ये first past the post system, त्याचा मला असं वाटतं की त्यावर एखादा व्हिडिओ व्हायला पाहिजे जो आपण पुढे घेऊ. त्या त्याच्यानुसार ज्या पॉलिटिकल पार्टीज असतात त्याच्यामध्ये ज्याला मेजॉरिटी मिळते ज्या पार्टीला किंवा मग कोलॅबोरेशन करून मेजॉरिटी स्थापन करण्यात येते, तर त्यांची गव्हर्नमेंट फॉर्म होते. आपल्याला माहिती आहे की पॉलिटिकल पार्टीजमध्ये ऍक्च्युली पॉलिटिकल पार्टीज कम्पीट करत नाही, तर त्यांचे जे प्रतिनिधी असतात, त्यांनी दिलेले जे उमेदवार असतात ते रादर कम्पीट करतात. आणि भारतीय जो ज्याला अडल्ट फ्रँचाईज म्हणतो, म्हणजे एटीन प्लस जे नागरिक आहेत ते त्या लोकांना मतदान करतात, त्या उमेदवारांना मतदान करतात आणि ते उमेदवार मग एम एल ए किंवा एम पी म्हणून सिलेक्ट होतात. नेहरू जोपर्यंत नेहरूंचा काळ होता आपल्याला असं दिसेल की इंडियन पॉलिटिकल सिस्टममध्ये काँग्रेसचा प्रचंड प्रभाव होता आणि काँग्रेसचा प्रचंड प्रभाव असल्यामुळे इथले जे लोकल किंवा स्टेट पार्टीज आहे किंवा रिजनल पार्टीज आहे यांचा एवढा उद्भव भारतीय राजकारणात अजून झालेला नव्हता. पण नेहरू इरा संपल्यानंतर बऱ्याचशा पार्टीज नवीन फॉर्म झाल्या आणि तेव्हा सुरू झाली रस्सीखेच. आता ही रस्सीखेच कशी होती की निवडून आलेले जे आमदार किंवा खासदार आहेत, एम पी किंवा एम एल एच आहेत, यांना आपल्या पार्टीत ओढायचं कसं याची एक हॉर्स ट्रेडिंग ज्याला म्हणतात, घोडे बाजार, तो सुरू झाला. आणि एकोणीसशे सदुसष्टची एक घटना आहे की एक हरियाणाचे खासदार होते, त्यांनी एका दिवसात तीन वेळा पक्ष बदलला. त्यांचं नाव होतं गयाराम. तर त्याच्यावरून इंडियन पॉलिटीमध्ये मग आयाराम गयाराम नावाचा जो सो कॉल्ड फ्रेज आहे ती रूढ झाली. आणि त्याच्यानंतर बऱ्याच काळ असे हॉर्स ट्रेडिंग सुरू राहतात. तेव्हा राजीव गांधींचा काळ होता एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये. राजीव गांधींना सर्वप्रथम असं सुचवण्यात आलं किंवा त्यांना असं वाटलं की याच्यावर कुठला तरी एक निर्बंधात्मक कायदा असला पाहिजे. तर खूप विचार करून ड्राफ्ट बनवून सरते शेवटी सेक्रेटरिएटने एक ड्राफ्ट बनवला आणि तो होता की त्याचं नाव होतं अँटी डिफेक्शन लॉ, म्हणजे दलबदलू कानून ज्याला आपण हिंदीत म्हणतो किंवा मराठीत ज्याला आपण पक्षांतर बंदी कायदा म्हणतो. तर तो अँटी डिफेक्शन लॉ एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये तो इनॅक्ट झाला. आणि विशेष म्हणजे यशवंतराव चव्हाण जे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते त्यांचा यात मोलाचा वाटा होता. आणि असं म्हणतात की हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ, तर त्यांना कदाचित माहीत नसेल की पुढे जाऊन त्यांच्याच महाराष्ट्रात या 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 कायद्याचा एवढा मोठा राजकीय परिणाम देखील होऊ शकतो. आणि अँटी डिफेक्शन लॉ हा रूल झाला. अँटी डिफेक्शन लॉ करताना त्यांनी एक दहावी अनुसूची, म्हणजे तोपर्यंत नऊ अनुसूच्या ज्याला आपण शेड्यूल म्हणतो, हे कायद्या म्हणजे कॉन्स्टिट्यूशनमध्ये लावलेल्या होत्या. एक दहावी आणि अनुसूची ही त्या यानं त्याला संविधानाला जोडण्यात आली. आणि याच्यासाठी आपल्याला माहिती आहे की कुठलाही भाग संविधानात ऍड करायचा असेल किंवा डिलीट करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला घटना दुरुस्ती करावी लागते. तर जी बावन्नावी घटना दुरुस्ती आहे ती याच्यासाठी करण्यात आली आणि दहावं परिशिष्ट किंवा अनुसूची ही त्या संविधानाला जोडण्यात आली. आणि दहाव्या अनुसूचीमध्ये त्याची कम्प्लीट प्रोसिजरल पार्ट जो दिलेला आहे अँटी डिफेक्शन लॉचा, तो दहाव्या अनुसूचीत आपल्याला दिसतो. आता अँटी डिफेक्शन लॉ मध्ये एक्झॅक्टली काय दिलेलं आहे, तर याच्यामध्ये जे पीठासीन अधिकारी असतात, म्हणजे विधिमंडळ तुमचं जे असतं, आयदर ते विधानसभा असो किंवा मग ते लोकसभा असो, तर याचे जे पीठासीन अधिकारी असतात म्हणजे जे अध्यक्ष असतात, तर ते त्यांच्या अखत्यारीत येणाऱ्या एम एल एजला किंवा एम पीजला डिस्क्वालिफाय करू शकतात, म्हणजे त्यांना अपात्र घोषित करू शकतात. फक्त त्या अपात्र घोषित करण्याचे काही एलिजिबिलिटी क्रायटेरियाज म्हणा किंवा काही रूल्स म्हणा, हे याच्यामध्ये त्यांनी दहाव्या अनुसूचीमध्ये जॉट डाऊन केले आहेत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आहे एक म्हणजे ते म्हणजे गिव्ह अप करणे, म्हणजे कुठल्याही एमपी किंवा एम एल एने स्वतःहून जर आपल्या पदाचा राजीनामा दिला तर तो एम एल ए आणि एमपी पदावरून डिस्क्वालिफाय झाल्याचं अध्यक्ष घोषित करतात. दुसरी गोष्ट म्हणजे व्हायोलेशन ऑफ व्हीप किंवा violation of instructions of political party. त्यासाठी आपल्याला व्हीप समजून घ्यावं लागेल. आता विशेष म्हणजे व्हीपचा लिटरल मिनिंग जर आपण पाहिला तर तो फरमान किंवा आदेश असा होतो. तर पॉलिटिकल पार्टीजचा काही विशेष आदेश असेल जो सर्व त्यांचे ते एम एल एस किंवा एमपी असतील त्यांना तो फॉलो करावा लागतो, त्याच्यासाठी ते व्हीप बजावतात, म्हणजे फरमान बजावतात. तर इंटरेस्टिंग गोष्ट अशी की व्हीपचा कुठेच कॉन्स्टिट्यूशनमध्ये व्हीप या इन्स्टिट्यूशनचा कुठेच उल्लेख नाही. विशेष म्हणजे पार्लमेंटरीचं एक रूल बुक असतं, म्हणजे ज्या गोष्टी कॉन्स्टिट्यूशनमध्ये नसतात त्या गोष्टी पार्लमेंटच्या हाऊसच्या रूल बुकमध्ये असतात, त्या त्या प्रकारे त्यांना वागावं लागतंय. विशेष म्हणजे ही गोष्ट दोन्हीकडे नाही, पण तरी हाऊसचे काही कन्व्हेन्शन्स असतात त्याला आपण प्रघात म्हणतो, तर ते इतक्या वर्षांच्या प्रॅक्टिसेसनी ते काही प्रघात पडलेले असतात आणि ते साधारणतः सर्वांनी फॉलो करावं असं ते तिथे सिच्युएशन असतं. तर व्हीप ही ती गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये आदेश पॉलिटिकल पार्टी त्यांच्या एम एल ए एम पीला लागू करतो. या व्हीपचा जर तुम्ही अनादर केला तर निश्चितच अध्यक्ष तुम्हाला डिस्क्वालिफाय करू शकतात. एक तिसरी गोष्ट अशी जे म्हणजे जे इंडिपेंडंट उमेदवार असतात, म्हणजे ज्यांना कुठलाच पक्षाच्या बॅनरवर ते निवडून येत नाही, ज्यांना आपण अपक्ष उमेदवार असं म्हणतो. अपक्ष उमेदवारांनी जर एखादी पार्टी जॉईन केली, कारण तो ज्यावेळेस निवडून आला होता त्यावेळेस तो अपक्ष होता आणि त्यांनी जर एखादी पॉलिटिकल पार्टी जॉईन केली तर त्याचं मात्र डिस्क्वालिफिकेशन अध्यक्ष करू शकतात. तसेच जे नॉमिनेटेड अप्लिकंट असतात, उमेदवार असतात, तर त्यांना त्यांनी जरी एखादी पार्टी जॉईन केली तरी डिस्क्वालिफिकेशनास म्हणजे अपात्र होण्यास पात्र होतात. तर असे हे अँटी डिफेक्शनचे खूप सारे ग्राउंड्स हे दहाव्या अनुसूचीत आपल्याला पाहायला मिळतात. एक मात्र इंटरेस्टिंग क्लॉज या अँटी डिफेक्शन लॉ मध्ये आहे, तो म्हणजे असा की एक दोन नाही पण दोन तृतीयांश म्हणजे two third of the candidates जर एखाद्या पक्षातून बाहेर निघाले तर मात्र त्यांचं डिस्क्वालिफिकेशन करता येत नाही, बशर्ते त्यांनी एखादी दुसरी पार्टी जॉईन करायला पाहिजे. म्हणजे त्याला त्यांनी व्याख्या दिलेली आहे मर्जर. एखाद्या पार्टीतून तुटून दोन तृतीयांश लोक बाहेर निघाले आणि ते दुसऱ्या पार्टीत समाविष्ट झाले तर त्या पार्टीचं त्या दुसऱ्या पार्टीसोबत, ए पार्टीचं बी पार्टीसोबत मर्जर झालं असं कुठेतरी त्याची व्याख्या होते आणि ते मात्र इथं डिस्क्वालिफिकेशन त्यांचं होत नाही, ते अपात्र घोषित अध्यक्ष त्यांना करू शकत नाही. पण दोन तृतीयांश एवढी मेजॉरिटी मात्र त्यांना लागते. आतापर्यंत आपण पूर्ण इंडियन पॉलिटिकल सिस्टमचा इतिहास पाहिला आणि अँटी डिफेक्शन लॉ कुठून आला, कशी त्याची काय गरज होती, हे हे सर्व आतापर्यंत आपण पाहिलं. आता आपण मूळ मुद्द्यावर येऊ आणि हा जो संपूर्ण घटनाक्रम एम एल ए डिस्क्वालिफिकेशनचा आहे हा आपण बघू, कारण याची बॅकड्रॉपला स्टोरी माहिती असल्याशिवाय आपण त्याच्यातून काही कन्क्लुजन काढू शकत नाही. तर गोष्ट आहे बावीस जून दोन हजार बावीसची. एकनाथराव शिंदे साहेब जे त्यावेळेसचे शिवसेनेचे मिनिस्टर होते, ते प्लस पंधरा आमदार असे सोळा जण हे अचानक not reachable होते. आता पॉलिटिकल टर्म्समध्ये not reachable याचा अर्थ की त्यांना संपर्क होऊ शकत नाही किंवा त्यांनी काहीतरी वेगळा पवित्रा पॉलिटिकल पार्टीपेक्षा घेतला आहे असा याचा एक उद्बोध होतो. त्यानंतर ते सुरतला असल्याची माहिती मिळाली आणि पुढे ते गुवाहाटीला गेल्याची माहिती मिळाली. इन बिटवीन पंचवीस जून दोन हजार बावीसला दोन दिवसानंतर जो शिवसेनेचा उर्वरित ठाकरे गट होता यांनी एक नोटीस बजावली आणि यांनी एक फरमान, ज्याला आपण व्हीप म्हणतो, तो बजावला की तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत जे पण ज्यांनी पण शिवसेनेपासून बंड करून जे बाहेर गेलेले आहेत त्यांनी पुन्हा त्यांच्याशी संपर्क साधावा, अन्यथा तुम्हा सर्वांना डिस्क्वालिफाय करण्यात येईल, असं यांनी व्हीप जारी केला. आता त्या व्हीपच्या विरोधात शिंदे साहेब हे सुप्रीम कोर्टाच्या दारी गेले. सुप्रीम कोर्टाचं दार ठोठावलं आणि सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला. एक पॉलिटिक्समध्ये एक टर्म आहे ज्याला म्हणतात ब्रिदिंग पिरियड, म्हणजे एक बफर पिरियड तुम्हाला देण्यात येतो. तर सुप्रीम कोर्टाच्या व्हॅकेशन बेंचने एक बारा दिवसांचा बफर पिरियड म्हणजे ब्रिदिंग पिरियड हा शिंदे साहेबांना दिला. आता शिंदे साहेबांच्या गटाने एक परत एक व्हीप जारी केला.
त्यांच्या मते तो व्हीपच होता. म्हणजे बघा, इथे आता पॉलिटिकल पार्टीजमध्ये दोन व्हीप झाले. तर फर्स्ट व्हीप होता हा ठाकरे गटाचा, जो त्यांनी शिंदे गटाविरुद्ध बजावला होता, आणि सेकंड व्हीप जो होता तो शिंदे गटाने अध्यक्षांच्याच विरुद्ध बजावला आणि त्यांनी रिमूव्हल ऑफ स्पीकर अशी नोटीस बजावली. त्यानंतर संपूर्ण शिंदे गट हा गव्हर्नर यांच्या ऑफिसला गेला आणि त्यांनी गव्हर्नरला अशी विनंती केली की तुम्ही फ्लोअर टेस्ट घ्या. आता फ्लोअर टेस्ट म्हणजे राज्यपालांची अशी जेव्हा खात्री होते की जो पक्ष सत्तेत आहे त्याची आता मेजॉरिटी विधानसभेत उरली नाही, तेव्हा ते फ्लोअर टेस्ट जारी करतात आणि विधानसभेच्या दालनात तुमचं तुमचं किती मॅन्डेट आहे तुमच्याकडे किंवा तुमची किती पटसंख्या आहे या हे दर्शवायला सांगतात. आणि जर ती प्रूव्ह राज्याचे मुख्यमंत्री करू शकले नाही तर ते त्यांच्या पदावरून मात्र पाय उतार त्यांना व्हावं लागतं. या फ्लोअर टेस्टच्या विरोधात ठाकरे गट जो होता तो सुप्रीम कोर्टात परत गेला आणि त्यांनी सांगितलं की ही फ्लोअर टेस्ट तुम्ही घेऊ शकत नाही, कारण सोळा आमदारांचं जे डिस्क्वालिफिकेशन आहे ते अजून पेंडिंग आहे आणि त्यांचं डिस्क्वालिफिकेशन झाल्याशिवाय आम्ही फ्लोअर टेस्ट देणार नाही. पण सुप्रीम कोर्टाने इथे नकार दिला आणि त्यांनी म्हटलं की नाही, राज्यपालांच्या निदर्शनास असं आले आहे तर तुम्ही मात्र फ्लोअर फ्लोअर टेस्ट द्यायला पाहिजे. पण काही कारणास्तव उद्धव ठाकरेंनी फ्लोअर टेस्टला ते सामोरे गेले नाहीत आणि त्यांनी आपल्या पदाचा अचानकपणे राजीनामा दिला, सीएम पदाचा, आणि त्यांनी मुख्यमंत्री पद हे सोडलं. आणि त्यानंतर लगेचच मुख्यमंत्री पदाची शपथ शिंदे साहेबांनी घेतली आणि बीजेपी जो पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी, त्यांच्या साह्याने त्यांनी ही गव्हर्नमेंट फॉर्म केली आणि माननीय माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं आणि शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद देण्यात आलं. दोन हजार बावीस उलटलं आणि दोन हजार तेवीस मध्ये सर्वात प्रथम चौदा फेब्रुवारीला डी वाय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली एक कॉन्स्टिट्युशनल बेंच बनवण्यात आला, ज्याला आपण घटनात्मक खंडपीठ म्हणतो. आणि त्या घटनात्मक खंडपीठाने सर्वात पहिले ही केस सर्वात पहिले ऍडमिट करून घेतली. आता सर्वांना असं वाटलं सुप्रीम कोर्ट यावर काहीतरी निर्णय देईल, पण त्याच्याच आधी अचानकपणे सतरा फेब्रुवारीला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने शिवसेनेचं जे पक्षचिन्ह आहे धनुष्यबाण ते शिंदे गटाला दिलं. पुढे जाऊन ठाकरे गटाला मशाल चिन्ह मिळालं. तर त्याच्या खोलात आपण जाऊ नये, एवढ्या डिटेल्स आपल्यासाठी पुरेसे आहेत. इंटरेस्टिंग पार्ट असा आहे की अकरा मे दोन हजार तेवीसला आता सुप्रीम कोर्टचा रिझल्ट आला. सर्वांना वाटलं की आता एक आयदर डिस्क्वालिफिकेशन होईल किंवा ते क्वालिफाईड होतील, पण सुप्रीम कोर्टाने एक जबरदस्त निर्णय इथं दिला. डी वाय चंद्रचूड हे त्यांच्या कॉन्स्टिट्युशनलिझम जपण्यासाठी जाणले जातात. तर कॉन्स्टिट्यूशनमध्ये सेपरेशन ऑफ पॉवर नावाची कन्सेप्ट आहे, म्हणजे लेजिस्लेचर, एक्झिक्युटिव्ह आणि न्यायमंडळ त्याच्यामध्ये पॉवरचं डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे आणि कुणीही दुसऱ्याच्या शक्ती परिप्रेक्ष्यात जाऊन निकाल देणं हे काही योग्य नाही. डी वाय चंद्रचूड ही त्याचं पालन करताना आपल्याला दिसलंय आणि त्यांनी असं सांगितलं की डिस्क्वालिफिकेशन करणं हे काही आमच्या अखत्यारीत येत नाही. याचा जो याचं जे मॅन्डेट आहे किंवा याची जी पॉवर आहे ती पीठासीन अधिकारी जे आहेत, म्हणजे विधानसभेचे अध्यक्ष थोडक्यात जे आहेत, त्यांच्यामध्ये ती पॉवर आहे त्यांना डिस्क्वालिफाय करण्याची, कारण ही हाऊसच्या आतमधली गोष्ट आहे आणि हाऊसच्या आतमधले निर्णय हे क्वासी ज्युडिशरी पद्धतीनं किंवा अर्ध न्यायिक तत्वानुसार हे अध्यक्ष घेत असतात. त्यामुळे त्यांनी डिस्क्वालिफिकेशनचा बॉल जो होता तो आता विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टात टाकला. पण फ्लोअर टेस्ट बाबत सुप्रीम कोर्टाने एक निदर्शन असं दर्शवलं आणि त्यांनी गव्हर्नरवर ताशेरेही ओढले की तुमच्याकडे कुठलाच ऑब्जेक्टिव्ह एव्हिडन्स नसताना तुम्ही फ्लोअर टेस्ट घेणं ही कुठेतरी सुप्रीम कोर्टला कोर्टाने न पटणारी गोष्ट, नॉन जस्टिसेबल अशा यांनी त्यांनी सांगितले. पण जर फ्लोअर टेस्टला जस्टिफिकेशन देऊ शकत नाही याचा अर्थ फ्लोअर टेस्ट होऊच शकली नसती आणि फ्लोअर टेस्ट जर होऊच शकली नसती तर उद्धव ठाकरे हे सीएम पदावरून पायउतार झालेच नसते आफ्टर फ्लोअर टेस्ट. पण प्रॉब्लेम असा होता की फ्लोअर टेस्ट नंतर मुख्यमंत्री पदा पदावरून त्यांनी पायउतार ते झाले असते, पण त्यांनी त्याच्या आधीच सीएम पदाचा स्वतःहून राजीनामा दिला, ज्याला आपण सो मोटो रेझिग्नेशन म्हणतो. तर तसं त्यांनी सो मोटो रेझिग्नेशन दिलं. तर त्याच्यामुळे कोर्टाने असं म्हटलं की आम्ही जरी या फ्लोअर टेस्टचं जस्टिफिकेशन या फ्लोअर टेस्टला आम्ही करेक्ट मानत नसलो तरीही आम्ही रेट्रोस्पेक्टिव्हली ऍक्ट होऊन, म्हणजे ज्याला आपण पूर्वलक्षी प्रभाव म्हणतो, त्या पूर्वलक्षी प्रभावानं जाऊन मुख्यमंत्र्यांना आपण अधिष्ठापित परत करू शकत नाही, कारण त्यांनी फ्लोअर टेस्ट मधून ते त्यांचं निष्कासन झालं नसून त्यांनी स्वतःहूनच राजीनामा दिला होता. त्याच्यामुळे हे कुठेतरी एक फार पॉलिटिकल ब्लंडर उद्धव ठाकरे साहेबांकडून झालं असं बऱ्याच याची चर्चा झाली. पण त्यांनी आपल्या नीतिमत्तेचा मान राखून ही गोष्ट केली होती असं त्यांनी जस्टिफिकेशन त्याच्यानंतर दिलं. तर असो, तर तिसरा मुद्दा आता सुप्रीम कोर्टाकडे असा होता. पहिला मुद्दा तर डिस्क्वालिफिकेशनचा होता जो त्यांनी अध्यक्षांकडे सुपूर्द केला. दुसरा होता फ्लोअर टेस्ट, ज्याच्यामध्ये त्यांनी गव्हर्नरांवर ताशेरे ओढले आणि कुठलंच ऑब्जेक्टिव्ह एव्हिडन्स तुमच्याकडे नसताना तुम्ही फ्लोअर टेस्ट घेतली, पण तरीही आम्ही सी सीएम साहेबांचं रेट्रोस्पेक्टिव्हली जाऊन त्यांचं अधिष्ठापन करू शकत नाही, कारण त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला होता. तिसरा मुद्दा त्यांच्याकडे असा होता की जो व्हीप आहे किंवा फरमान आहे, आपल्याला आपण आधी बघितलं की आपल्याकडे दोन व्हीप ॲट अ टाइम बजावण्यात आले होते. तर एक व्हीप हा ठाकरे गटाने बजावला होता आणि दुसरा व्हीप जो होता तो शिंदे गटाने बजावला होता. आता यातला खरा व्हीप कोणता हा मूळ प्रश्न सुप्रीम कोर्टासमोर होता. तर सुप्रीम कोर्टाने जसं एक छान अनालॉजी याच्यामध्ये वापरली की जेव्हा आपण व्हीप ठरवतो त्यावेळी आपल्याला सर्वात पहिले हे लक्षात घ्यावं लागेल की there is something called political party आणि there is something called legislative party. So political पार्टीचा व्हीप असणार का लेजिस्लेटिव्ह पार्टीचा व्हीप असणार? पॉलिटिकल पार्टी म्हणजे ओरिजिनल शिवसेना जो पक्ष आहे ती पॉलिटिकल पार्टी आणि त्यांचे निवडून जे सभासद विधानसभेमध्ये गेलेले आहेत तर ती त्यांची विधानसभेतली लेजिस्लेटिव्ह पार्टी. तर लेजिस्लेटिव्ह शिवसेना ही त्या राजकीय शिवसेनेपासून आता तिने वेगळा पवित्रा घेतला होता. त्याच्यामुळे कुठ कोणाचा व्हीप करेक्ट, तो लेजिस्लेटिव्ह पार्टीचा करेक्ट की पॉलिटिकल पार्टीचा करेक्ट. त्याच्यामध्ये त्यांनी एक छान अॅनालॉजी अशी वापरली की आईच्या गर्भात जेव्हा आपण असतो तेव्हा आपण त्या नाळनी तिच्याशी जोडलेलो असतो, ज्याला त्यांनी ज्याला बायोलॉजिकल टर्म्समध्ये अंबेलिकल कॉर्ड आपण म्हणतो. तर व्हीप हा काही नसून ती अंबेलिकल कॉर्ड आहे, ती नाळ आहे जी लेजिस्लेटिव्ह पार्टीला त्यांच्या मदर पार्टीसोबत म्हणजे पॉलिटिकल पार्टीसोबत जोडून ठेवते. भारतामध्ये आपल्या असं लक्षात येईल की आपण पार्टी पाहून वोटिंग करतो.
पार्टीचे उमेदवार पाहून ॲज सच वोटिंग भारतात केली जात नाही. त्यामुळे पार्टीची जी विचारधारा आहे तिला धरून आपण वोटिंग करत असतो. त्याच्यामुळे पार्टीच्या विचारधारेचा जो व्हीप आहे किंवा त्यांनी काढलेला जो फरमान आहे तो मोर करेक्ट फरमान आहे. आणि पार्टी लीडर, ज्याला पार्टीचा गटनेता म्हणतो आपण, आणि पार्टीचा जो व्हीप असतो ज्याला आपण प्रतोद म्हणतो, त्या दोन्हींची नेमणूक करण्याची जी संपूर्ण शक्ती आहे ती मात्र पॉलिटिकल पार्टीतच आहे असं सुप्रीम कोर्टाने या क्षणी आपल्या निदर्शनास आणलं आणि त्या जजमेंटमधून त्यांनी व्यक्त देखील केलं. हा झाला अकरा मेचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की त्यांनी पहिल्याच याच्यात डिस्क्वालिफिकेशन हा विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टमध्ये बॉल टाकला होता. आठ महिन्यांचा कालावधी विधानसभा अध्यक्षांनी राहुल नार्वेकर साहेबांनी घेतला आणि प्रदीर्घ याच्यावर चर्चा झाली. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की म्हणणं होतं की तीन महिन्यांचा कालावधी, कारण कोर्टाच्या आदेशामध्ये इन रिझनेबल पिरियड असं दिलं होतं. तर what is mean by reasonable period? तर संविधानिक तत्वानुसार रिझनेबल पिरियड हा साधारणतः तीन तीन महिन्यांचा असतो, पण तब्बल आठ महिने म्हणजे परत परत त्याचे फायनल डेट्स वाढून देते, अपडेट करत करत आठ महिन्यांचा कालावधी लागला. आणि आपल्याला माहित आहे की परवा दहा जानेवारी दोन हजार चोवीसला राहुल नार्वेकर साहेबांनी ॲज अ पीठासीन अधिकारी जे आहेत, पीठासीन अध्यक्ष जे आहेत विधानसभेचे, त्या नात्यानं त्यांनी एक क्वासी ज्युडिशियल अर्ध न्यायिक तत्वानुसार एक अर्ध न्यायिक बॉडी म्हणून त्यांनी काम केलं आणि त्यांनी तो निर्णय दिला. आता सर्वांचं लक्ष लागलं होतं या निकालावर, अपात्रतेच्या निकालावर. आणि याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग निकाल त्या दिवशी आपल्याला पाहायला मिळाला, तो म्हणजे की विधानसभा अध्यक्षांचं असं म्हणणं होतं की माझ्याकडे जो प्रश्न आहे तो डिस्क्वालिफिकेशनचा आहे, अपात्रतेचा प्रश्न आहे. अपात्रतेचा प्रश्न हा तेव्हाच लागू होईल जेव्हा व्हीपच्या अगेन्स्ट जाऊन सभासदांनी कार्य केलं असेल. याच्यासाठी सर्वात पहिले आपल्याला व्हीप कोण हे शोधून काढावं लागेल, प्रतोद कोण हा शोधून काढावा लागेल. आणि प्रतोद कोण हे शोधून काढण्यासाठी आपल्याला सर्वात पहिले प्रतोद कुठल्या पार्टीचा, म्हणजे पॉलिटिकल पार्टीचा प्रतोद का लेजिस्लेटिव्ह पार्टीचा प्रतोद, म्हणजे ठाकरे गटाचा प्रतोद का शिंदे गटाचा प्रतोद, हे आधी शोधून काढावं लागेल. तेव्हाच आपल्याला डिस्क्वालिफिकेशन त्या ग्राउंडवर करता येईल. कारण की समजा जर ठाकरे गटाचा प्रतोद सिद्ध झाला तर ठाकरे गटाने शिंदे गटावर लावलेला व्हीप जो आहे तो लागू होईल, आणि शिंदे गटाचा प्रतोद जर क्वालिफाईड ठरला तर त्यांनी ठाकरे गटावर जो व्हीप लावला आहे तो सिद्ध होईल आणि ते अपात्र होतील, आणि पहिल्या केसमध्ये हे अपात्र होतील. असा इंटरेस्टिंग निर्णय त्यांच्यासमोर होता आणि त्यांनी खूप त्याच्यावर मंथन झालं आठ महिन्यांचा आणि त्यांनी एक रिझल्ट दिला. अध्यक्षांनी स्पष्ट दोन तासांच्या त्यांच्या भाषणामध्ये संपूर्ण याची चर्चा केली आणि सरते शेवटी निर्णय दिला की शिवसेना जी आहे या पक्षावर हक्क यापुढे शिंदे गटाचा असणार आणि व्हीप जो आहे तोही शिंदे गटाचाच त्यांनी ग्राह्य धरला. आता प्रश्न हा होता की या निकालाचा ग्राउंड कुठला, त्यांनी शिंदे साहेबांचीच ही शिवसेना असं कसं काही घोषित केलं? त्याच्यासाठी त्यांचं जस्टिफिकेशन असं होतं, ते फार इंटरेस्टिंग जस्टिफिकेशन आहे आणि एक मोठ्या मूलभूत प्रश्नाला ते हात घालतं. ते म्हणजे असं की हे बघा, पक्ष जेव्हा फॉर्म होतो तेव्हा तो असाच कुठल्या बेसिसवर फॉर्म होत नाही, तर त्याची एक घटना असावी लागते. ज्या घटनेमध्ये जसं भारताला संविधान आहे, भारताची घटना आहे, त्यामध्ये भारताची जी आयडिया ऑफ इंडिया आहे ती जशी दिली आहे, तसंच कुठल्याही पक्षाची आयडिओलॉजी जी आहे आणि त्याची त्याचं स्ट्रक्चर कसं असेल, त्याची आयडिओलॉजी कशी असेल, याच्यासाठी एक संपूर्ण आराखडा तुम्हाला बनवावा लागतो, एक घटना बनवावी लागते, त्याच्यामध्ये तुमचं मॅन्डेट असेल आणि मॅनिफेस्टो असेल आणि तो ती मग सादर करावी लागते इलेक्शन कमिशनच्या समोर. आता बाळासाहेबांनी जेव्हा हा पक्ष स्थापन केला त्याच्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी जी घटना बनवली होती ती इलेक्शन कमिशन समोर त्यांनी दिली. दोन हजार अठरा मध्ये उद्धव साहेबांचं असं म्हणणं होतं की आम्ही याच्यामध्ये काही रिफॉर्म्स केले आणि ती घटना इलेक्शन कमिशन समोर दिली. आणि राहुल नार्वेकर साहेबांचं असं म्हणणं होतं की मी जेव्हा इलेक्शन कमिशनकडे शिवसेनेची घटना मागितली तेव्हा त्यांनी मला जी घटना दिली ती एकोणीसशे नव्याण्णवची होती, दोन हजार अठराची नाही. म्हणजे त्यांच्या रेकॉर्डवर दोन हजार अठराची घटना नव्हती, एकोणीसशे नव्याण्णवची घटना होती. आणि एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेमध्ये एक शिवसेना प्रमुख पद आहे जे सर्वोच्च पद शिवसेनेच्या संस्थेमध्ये आहे आणि त्याच्या खाली एक राष्ट्रीय कार्यकारिणी म्हणून एकोणीस जणांची एक मंडळ असेल आणि राष्ट्रीय कार्यकारिणी आणि शिवसेना प्रमुख या दोघांच्या मतैक्यातून ते कुठल्याही प्रकारचा शिवसेनेचा निर्णय घेऊ शकतात. आता अध्यक्ष साहेबांनी दोन हजार अठराची घटनाच अमान्य केली असल्यामुळे, कारण इलेक्शन कमिशनकडून त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना जी घटना मिळाली ती दोन एकोणीसशे नव्याण्णवची मिळाली, दोन हजार अठराची घटना इलेक्शन कमिशनकडे रेकॉर्डेड नाही. त्यामुळे एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेनुसार राष्ट्रीय कार्यकारिणी सोबत मतैक्य करूनच कुठल्याही पदाधिकाऱ्याला काढण्याचा निर्णय शिवसेना प्रमुख हे घेऊ शकतात. पण तसं त्यांनी केलेलं नाही जेव्हा त्यांनी शिंदे साहेबांना निष्कासित केलं होतं. असं असेल तर एकनाथरावजी शिंदे साहेबांचं डिस्क्वालिफिकेशन होऊ शकत नाही. शिवसेना ही शिंदे साहेबांचीच घोषित झाल्यामुळे प्रतोद जो आहे तोही शिंदे गटाचाच लागू होणार, ठाकरे गटाचा लागू होणार नाही. म्हणून उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाने जो प्रतोदचा व्हीप लावला होता डिस्क्वालिफिकेशनचा, तो इथे बाद झाला आणि कोणीच डिस्क्वालिफाय झाला नाही. मग आता प्रश्न उरतो की शिंदे गटाचे जर आमदार डिस्क्वालिफाय झाले नाही तर जो दुसरा व्हीप होता डिस्क्वालिफिकेशन ऑफ ठाकरे गट्स एम एल ए, तर तोही इथे लागू झाला नाही. याचं सुंदर कारण अध्यक्षांनी त्यांच्या ह्याच्यात दिलं, ते म्हणजे की तो जो व्हीप होता तो व्हॉट्सअप मेसेज जरिये जारी करण्यात आला होता आणि तो नंबर ही अनॅनिमस अननोन नंबर होता, त्याच्यामुळे तो तोही व्हीप त्यांनी ग्राह्य धरलेला नाही आणि कोणालाच त्यांनी अपात्र केलं नाही. आयदर शिंदे गटाच्या आमदारांनाही अपात्र केलं नाही आणि ठाकरे गटाच्या आमदारांनाही अपात्र केलं नाही. तर अशा प्रकारे त्यांनी जसं दोन दिवसा अगोदर माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं की मी एकदम बॅलन्स निर्णय देईल, तर तशाच स्वरूपाचा बॅलन्स निर्णय त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. मग आता पुढे काय, तर शिवसेनेला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना सुप्रीम कोर्टात जाण्यासाठी निश्चितच वाव आहे, कारण एकोणीसशे ब्याण्णवच्या सुप्रीम कोर्टाच्या कोहेटो हलहान जजमेंटमध्ये बोलताना सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं होतं की आम्ही जरी सेपरेशन ऑफ पॉवरच्या अंतर्गत अध्यक्षांना हा हाऊसच्या आतले निर्णय देण्याची मुभा देत असतो किंवा रादर तो त्यांचा प्रोरोगेटिव्ह आहे, पण अध्यक्षांचा निर्णय हा नेहमीच सब्जेक्टिव्ह ज्युडिशरी असेल आणि आम्ही त्याचं त्याचं विश्लेषण तिथे जाऊन करू शकतो. तर निश्चितच ते मला वाटतं एक दोन दिवसातच सुप्रीम कोर्टात जातील आणि पुढची लढाई ही पाहण्यासारखी असेल.
तर ही होती सर्व डिस्क्वालिफिकेशनची केस, ज्याच्यामध्ये आपण विस्तृत प्रकारे त्याची स्टोरी बघितली की दोन हजार बावीसच्या बावीस जूनपासनं दहा जानेवारी दोन हजार तेवीस पर्यंत काय काय घटनाक्रम झाला आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे निर्णय आले. त्याच्यामध्ये इलेक्शन कमिशनचा निर्णय, सुप्रीम कोर्टचा निर्णय आणि माननीय विधानसभा अध्यक्षांचा निर्णय, हे तिन्ही निर्णय आपण सविस्तरपणे पाहिले. ते एकमेकांना बऱ्याच अर्थी कॉन्ट्राडिक्ट करतात, पण मला वाटते सर ते शेवटी सुप्रीम कोर्ट याच्यावर मोर क्लॅरिफिकेशन पुढे जाऊन देऊ शकेल. पण मूलभूत प्रश्न एक जागरूक नागरिक म्हणून किंवा एक स्पर्धा परीक्षेचा ॲस्पिरंट म्हणून आपल्यासमोर खूप सारे प्रश्न ही ही जी जजमेंट आहे किंवा हा जो घटनाक्रम आहे तो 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 सोडतो. मला वाटतं कदाचित इंटरव्ह्यूमध्ये किंवा मेन्समध्ये किंवा U P S C S A असेल तर यामध्ये त्याचा निश्चितच प्रश्नात्मक दृष्टिकोनातून विचार करण्यात येईल. आणि केशवानंद भारतीनंतर ही दुसरी माइलस्टोन केस असेल जिने भारतीय राजकीय व्यवस्थेला एक दूरगामी परिणाम तिच्यावर केले. तर एक चार पाच मूलभूत प्रश्न जे या केसमुळे उभे राहतात, त्याच्यामध्ये सर्वात पहिला प्रश्न असा की एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये जी दहावी अनुसूची परिशिष्ट जोडण्यात आला आणि त्याचा उद्देश हा होता की पॉलिटिकल आयडिओलॉजीज ज्या आहेत त्या कशा सस्टेन होतील आणि भारतीय राजकीय पटल जे आहे ते कशा प्रकारे ट्रान्सपरंट राहू शकतं आणि कशा प्रकारे नैतिक राहू शकतं. पण या घटनाक्रमानंतर कुठेतरी परत दहाव्या अनुसूचीवर परत एकदा चर्चा करण्याची वेळ आली आहे का? प्रश्न क्रमांक दोन तो म्हणजे व्हीप जो आहे तो व्हीपची पोटेन्शियल किती आहे? कारण व्हीपचं कुठे संविधानात उल्लेख नाही आहे किंवा हाऊस ऑफ पार्लमेंटचं जे रूल बुक आहे त्याच्यामध्ये पण त्याचा उल्लेख नाही आहे. तर असं असताना व्हीप या इन्स्टिट्यूशनची पोटेन्शियल किती असेल? कारण जी जी पक्षाची आयडिओलॉजी आहे त्या आयडिओलॉजीला नेहमीच धरून राहणं हे सभासदांना बंधनकारकच पाहिजे. पक्षाची आयडिओलॉजी ही संविधानिक मूल्यांना जर छेद देत असेल तर मात्र त्याला प्रोत्साहन देणं किंवा त्यावेळी व्हीपचा आदेश पाळणं हे कितपत योग्य आहे हाही पुढे चर्चेचा विषय आहे. बऱ्याच वेळा जे स्पीकर असतात त्यांच्यावरही आक्षेप घेण्यात येतात, त्यांची भूमिका बजावत असताना ते पक्षपातीपणा करतात असे बऱ्याच वेळा त्यांच्यावर आरोप लागतात. मी सर्व स्पीकरबद्दल बोलतोय, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, विधानसभा असेल आणि विधान परिषद असेल, सर्व स्पीकरच्या बाबतीत किंवा जे पीठासीन आहेत त्यांच्या बाबतीत नेहमीच असा आरोप केला जातो. याच्यासाठी एक व्यंकय्या नायडूंचं एक चांगलं उदाहरण आपल्यासमोर आहे की जेव्हा ते व्हाईस प्रेसिडेंट झाले आणि आपल्याला माहित आहे की जे उपराष्ट्रपती असतात ते राज्यसभेचे पदसिद्ध त्याचे चेअरमन असतात, तर त्यांनी तेव्हा त्यांची जी पॅरेंट पार्टी आहे बीजेपी याचा राजीनामा दिला होता आणि आता सांगितलं की मी या पदावर आहे तर मला पार्टीशी देणं घेणं नाही, मी एक अंपायर म्हणून काम करेल आणि भारतीय संविधानिक मूल्यांसाठी जी आवश्यक असेल ते मी मात्र नेहमी करत राहील. तर हे चांगलं उदाहरण आहे आपल्यासमोर. पण असं किती जण करतात की जे पार्टीचा राजीनामा देत असतात. आणि शेवटचा प्रश्न, जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, पॉलिटिकल सायन्सचा अभ्यास करताना आपल्याला आपल्या सिलेबसमध्ये कॉन्स्टिट्यूशन आणि कॉन्स्टिट्युशनलिझम असे दोन विभाग दिले आहेत. कॉन्स्टिट्यूशन म्हणजे संविधान आणि कॉन्स्टिट्युशनलिझम म्हणजे संविधानवाद. कॉन्स्टिट्युशनलिझम हा कॉन्स्टिट्यूशनचा आत्मा आहे. तुम्ही घटनेचं काटेकोर पालन करत आहे, पण त्या घटनेचं काटेकोर पालन करत असताना तुम्ही त्याचा जो संविधानवाद आहे, त्याचा जो आत्मा आहे, त्याचं खरोखर पालन करताय का, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. घटनेचं जे स्पिरिट आहे, जी आत्मा आहे, ती अखंड ठेवणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. बाबासाहेब संविधान सभेत म्हणून गेले की घटना कितीही सुंदर असली आणि कितीही सुंदररित्या ती लिहिलेली असली, जोपर्यंत तुम्ही संविधानिक मूल्यांचं पालन करत नाही तोपर्यंत मात्र घटनेला काहीच अर्थ उरत नाही. आशा करू की दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस जे खडतर परिश्रमातून ही घटना घडलेली आहे, तिची फक्त घटनाच जिवंत न राहता ते घटनात्मक मूल्य जे आहे, संविधानिक मूल्य जे आहेत ते देखील वृद्धिंगत होतील. तुर्तास इथेच थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.